कार्यकर्ते हा की गुंड हा, एवढं सांगा फक्त. छावा संघटनेच्या प्रदेश अध्यक्षांना जर कधी निवेदन दिलं की रमी संसदेत न खेळता तुम्ही घरी बसून खेळा, चुकीचं काय आहे? त्यांना किती, त्या माणिकराव कोकाटे आहे तो, त्यांना कितीतरी वेळेस शेतकऱ्याचा अपमान करलाय. काय ही कर्जमाफी करून शेतकरीच्या पोरीचे लग्न लावतात म्हणते तो हरामखोर. कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही किती जण मारणारे, पण तुम्ही एक विसरला की तुम्ही एकटे राहता. आणि त्यांना जर कधी छावा संघटनेने जर कधी निर्णय घेतला की नाही तुमचे ढुंगणं सुजवायचा, तर मग विचार करा काय होणार. महाराष्ट्र पेटवायचा आहे की शांत ठेवायचा आहे? तुम्ही कार्यकर्ते म्हणून तुम्ही साले हो गुलामा गुलाम, ते कार्यकर्ते नाही तुम्ही, त्या नेत्याचे गुलामा. तुम्हाला एक दारूची क्वार्टर आणि चार बोट्या भेटल्या की तुम्ही झाले कार्यकर्ते. लायकी आहे तुमची लायकी, मादरचोद हो. तुम्ही कार्यकर्ते ठीक आहे, पण शेतकऱ्यासाठी काय? शेतकऱ्यासाठी कर्जमाफी नाही आहे, शेतकऱ्यासाठी चांगले रस्ते नाही आहे, शेतकऱ्याचा कोणी वाली नाही आहे आणि हे कार्यकर्ते म्हणून फिरतात हे भिकारचोट अर्ध्या क्वार्टरवर. त्यानं मार खाल्ला, तो एकटा होता. पण विचार करा तुम्ही, तुम्ही जेवढे बी जण आहात ना, छावा संघटनेनं जर कधी मनावर घेतलं, तुमचे ढुंगणं सुजल्याशिवाय राहणार नाही. मंत्री फक्त 5 वर्ष असते, 5 वर्ष. जनतेनं दिलेली भीक आहे ते 5 वर्ष. हरामखोर हो तुम्हाला, तुम्ही बाप नका बनू. इतक्या लोकांचा मेलेला दिमाग आहे म्हणून, नाही तर हा, अरे एवढं जपान, चीन, अमेरिका कुठंच लागत नाही आपल्या देशाला, पण आपण भिकारचोट व्हायलो, भिकारचोट. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, घंटा साथ है. तुम्ही तुमचा विकास करा. कशाचा विकास करा माहिती आहे? बुद्धीचा विकास करा, बुद्धीचा. कुत्रे मारतात वाघाले असं घेरून, त्या गड्यासमोर एकटा एकटा यायला पाहिजे होता, त्यानं आपटू आपटू मारले असते, आपटू आपटू. काय बसेल होता तो निहत्था बिचारा. कुत्ते झुंड में अच्छे लगते हैं, अकेले नहीं, और शेर अकेला रहता है.
महाराष्ट्राची परिस्थिती बदलायची असेल तर नेत्या लोकांनी एकटं सोडा, मीडियाला बी सांगा, काही बाईट घ्या लागत नाही त्या हरामखोराईच्या. येले विनाकारण डझनभर माईक त्याच्या पुढे, डझनभर माईक त्याच्या पुढे. बंद करा हे धंदे. हा, महाराष्ट्राचा विकास नाही होऊन राहिला, कारण की इथचा तरुण मेलेला तरुण आहे, मेलेला. हा तरुणांचा महाराष्ट्र आहे म्हणे. 24 लाख तरुण बेरोजगार आहेत म्हणे त्या जळगाव जिल्ह्यामध्ये. शट उपटून राहिले, बेरोजगार आहेत तर. इनमिन 500 किती, 556 की 552 संसद आहेत फक्त. 24 लाख कोटी या ना समोरासमोर होऊन जाऊ द्या ना एक वेळेस काय होते तर. हा? तो म्हणे शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. <clears throat> काही कोरा नाही, काही पांढरा नाही. तुम्ही असेच आत्महत्या करणार एक दिवस. आत्महत्याचा रेट जर 25% नाही वाढला ना तर नाव सांगणार नाही Datta कादर खान का दिवाना, एवढं लक्षात ठेवा. एवढे तरुण आत्महत्या करणार आहेत ना, कारण की राजकारण काय राजकारण नाही आहे. आव्हाड त्या गोपीचंदला मारायला, आव्हाडाचे कार्यकर्ते गोपीचंदच्या कार्यकर्त्याला मारतात, गोपीचंदचे कार्यकर्ते ते आव्हाडाच्या कार्यकर्त्याला मारतात. काय राजकारण आहे? उद्धव ठाकरेचा तर बस संजय राऊत दत्तकच दिला, पत्रकार परिषद घ्यायला, तो काही काय कुकडे बोलते त्याचं त्याला माहीत. ते एक चॅनल आहे, त्यामध्ये उघडा डोळे बघा नीट, आणि त्याच्यावर एवढी बकवास न्यूज असतात ना, एकच न्यूज 100 वेळेस, कारण की इथली जनता मेलेली आहे, मेलेली.